नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहीण योजनेची ई KYC site आहे ती पुन्हा सुरू झाली आहे. म्हणजेच ज्यांचे पण ई KYC करताना पर्याय चुकले होते त्यांच्यासाठी ई KYC site आहे ती पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, ही तुम्हाला शेवटची संधी असणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि जी ई KYC आहे ती पूर्णपणे करून घ्यायची आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. त्यापूर्वी तुम्ही काय करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आणखी पण तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या आणि हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. चला तर सुरू करूया.
सगळ्यात अगोदर तुमच्याकडे जे क्रोम ब्राउझर आहे ते तुम्हाला काय करायचे, ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ladkibahin.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला काय करायचं आहे, यायचं आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्हाला एक असा ऑप्शन येईल, ही ई KYC संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून ई KYC करताना चुकीचे पर्याय निवडण्यात आले आहे. यावर काय करायचं आपल्याला क्लिक करून द्यायचं आहे. आता बघा, जसं तुम्ही क्लिक करसाल तसं यावर तुमचा जो आधार क्रमांक आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. नंतर इथे कॅप्चर कोड दिलेला आहे बघा, तो कॅप्चर कोड तुम्हाला काय करायचा आहे, टाकून द्यायचा आहे. कॅप्चर कोड टाकल्यानंतर खाली यायचं बघा, मी सहमत आहे यावर काय करायचं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP पाठवा यावर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता बघा, तुमच्या मोबाईलवर जो तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवर एक OTP येणार, तो OTP तुम्ही काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सबमिट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता बघा, जसं तुम्ही सबमिट या पर्यायावर क्लिक करसाल, पहिला प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही. हा जो पहिला पर्याय आहे त्याचं उत्तर आपल्याला नाही करायचं आहे. आणि दुसरा पर्याय आहे बघा बी मध्ये, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीवर निवृत्तीवेतन घेत नाही. दुसरा पण जो पर्याय आहे त्या पर्यायाचं उत्तर आपल्याला नाहीच द्यायचं आहे. कोणीही त्या पर्यायाचं उत्तर हा होय म्हणजे एक नंबरचं आहे असं निवडू नका. दोन्ही प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आपल्याला काय करायचं आहे, नाहीच द्यायचं आहे. त्यानंतर बघा, उपरोक्त क्रमांक ए व बी त्याला काय करा, टिक मार्क करून घ्या. त्यानंतर सबमिट करा. आता बघा, सबमिट केल्यानंतर तुमची ई KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अशा प्रकारे KYC आहे ती तुम्ही करू शकता.
अशा प्रकारे तुम्ही तुमची जी ई KYC आहे ती पूर्ण करू शकता. तुम्ही जर आणखी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच कामाचे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो.